मंत्री म्हणजे स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नंतर आम्हाला अपेक्षा होती की या जिल्ह्यामध्ये असे एक डायनॅमिक मुख्यमंत्री झाले की त्यामुळे सगळं सुजलाम सुफलाम होईल. आणि माथाडी कामगार हा मोठ्या प्रमाणामध्ये हा आमच्या युनियनचा आणि सातारा जिल्ह्यात, ज्या वेळेला आम्ही माथाडींचे प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीतले मांडत होतो त्यावेळेला ते पूर्ण झालेले नव्हते. आमच्या घरांचा फार मोठा किचकट विषय होता. ज्या वडाळामध्ये दोन हजार सात साली आम्हाला घरं बांधण्यासाठी जागा दिली, ते जागेचा प्रश्न इतका किचकट झाला होता की आम्हाला पर्याय नव्हता. मुख्यमंत्री हे सर्व पक्षाचे मुख्यमंत्री असतात, त्यामध्ये सातारा जिल्ह्यातले कित्येक आमदार त्यांना विकास निधी मागताना आम्ही पाहिलेले आहेत, त्यांची पत्र त्यांच्या कार्यालयामध्ये पडलेली आहेत, वैयक्तिक कामं मुख्यमंत्र्यांकडे करून घेतात. परंतु मी आजपर्यंत मुख्यमंत्र्यांकडे माथाडी कामगारांचे प्रश्न त्या ठिकाणी मांडत होतो. ज्या वेळेला त्यांनी ही प्रश्नाची सोडवणूक करताना आजपर्यंत कधी मुख्यमंत्री मला बोलले नाही की नरेंद्र तुम्ही तो पक्ष पहिला सोडा आणि मग तुम्ही माझ्या पक्षामध्ये आणि मग तुमचे प्रश्न सोडवतो नाही. ते ज्या वेळेला प्रश्न सोडवत होते त्यावेळेला कुठेही मला दुय्यम वागणूक मिळाली नाही, माझ्या कामगाराला दुय्यम वागणूक मिळाली नाही. ज्या वेळेला या जिल्ह्याचा मुख्यमंत्री, या जिल्ह्याचे सुपुत्र मुख्यमंत्री झाले, परंतु त्यावेळेला मला दुय्यम वागणूक राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार म्हणून मला तो मिळत होता, ही माझ्या मनामध्ये खंत होती. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ज्या वेळेला माथाडीचे प्रश्न, मुख्यमंत्री कुठले विदर्भातले, नागपूरचे, ते काय पश्चिम महाराष्ट्रातले आहेत का नाही, तिथे माथाडींची संख्या, आमची युनियन पण तिथे नाही, परंतु त्यांना या श्रमजीवी कामगारांच्या बद्दल एवढं मनाला लागलं की त्यांनी कामगारांचे प्रश्न सोडवले. आणि मला कुठेतरी बऱ्याच वर्षानंतर एक प्रामाणिकपणे मुख्यमंत्री जो कामगारांचे प्रश्न सोडवतो हो मला भेटले, म्हणून मी त्यांच्याकडे फार प्रेरित झालो. आणि माझी विधान परिषदेची जबाबदारी ज्या दिवशी संपली त्या दिवशी मला त्यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची जबाबदारी दिली. साहजिकच आहे, ज्या वेळेला सरकारची एखादी प्रमुख जबाबदारी आपण सांभाळतो त्यावेळेला आपल्याला पक्षाचा राजीनामा द्यावा लागतो. मी त्यावेळेला पक्षाचा राजीनामा दिला आणि मी त्या ठिकाणी महामंडळाच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला, तरुणांना उद्योजक झाला पाहिजे याच्यासाठी मी काम करायला लागलो.
म्हणजे राष्ट्रवादीत तुमचे मित्र आहेत का?
मैत्री शक्यतो सगळीकडेच होती. खरं म्हणजे शिवसेनेचे अं, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि माझ्या वडिलांची फार जुनी मैत्री होती आणि त्यांनी मुंबईमध्ये मराठी माणसांसाठी खूप काम केलं. ही गोष्ट खरी आहे की उद्धव ठाकरे साहेबांनी आमचा कधी एवढा संपर्क आला नाही, परंतु या निवडणुकीच्या निमित्ताने जी माझी भेट झाली ती मैत्री वाढली. याच्यापेक्षा जुन्या मित्रांच्या बरोबर अजूनही मैत्री आणि मैत्री राहणारच आहे.
तिथून काय रसद मिळू शकतो?
अं, बघा, मैत्रीमध्ये आपण एक मित्राकडनं अपेक्षा करतो, करणं नाही करणं त्यांची त्यांची जबाबदारी आहे. परंतु या निवडणुकीमध्ये मी पाहताना मी माझ्या पक्षाच्या मावळ्यांच्या विश्वासावरती निवडणुकीला उभा आहे, हा महत्वाचा मुद्दा आहे.